नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपल्याला बनवायची आहे भोगीची भाजी, जी की संक्रांतीच्या आदल्या दिवशी बनवली जाते ती. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. तर इथे हरभरे घेतलेले आहेत, त्यानंतर मटार घेतलेली आहे, वालाच्या शेंगा आहे आणि त्याच्यामध्ये वालाचे दाणे आहेत कवळे कवळे. त्यानंतर गाजर घेतलेले आहे, शेंगदाणे आहे ते एक ते दीड तास भिजत घातलेले आहे. त्यानंतर एक मोठं बोर घेतलेला आहे आणि पेरू आहे हिरवा. त्यानंतर एक बटाटा घेतलेला आहे आणि दोन वांगी घेतलेली आहेत. तर आता आपण मसाला भाजून घेऊया. तर गॅसवर पॅन ठेवलेला आहे, यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. तर तेल घालूया आपण चम्मचभर. तर मसाल्यामध्ये दोन कांदे घेतलेले आहे, त्यानंतर खोबरं घेतलेलं आहे, त्यानंतर लसूण घेतलेलं आहे आणि अद्रक घेतलेली आहे. तर आता आपल्याला सर्व भाजून घ्यायचं आहे. तर हे सर्व भाजून घेते मी आणि मिक्सरमध्ये याची पेस्ट करून घेते. तर कढईमध्ये मी आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तेल तुम्ही घालू शकता. ह्यामध्ये आता आपल्याला घालायची आहे मोहरी, त्यानंतर आपल्याला घालायचे आहे जिरे आणि आपण बनवलेला मसाला घालायचा आहे यामध्ये. तर मसाला घालूया आपण. हळद घालायची आपल्याला मसाल्यामध्ये. त्यानंतर मिरची पावडर घालायची आहे रेग्युलर, दीड चम्मच घेतलेली आहे, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर धने पावडर घेतलेली आहे दोन चम्मच. आता हे आपल्याला व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान तेल सुटेपर्यंत मसाला व्यवस्थित भाजला गेला पाहिजे आपला. काश्मीरी मिरची पावडर घालणार आहोत आहोत आपण, छान कलर येईल भाजीला यामुळे आणि छान कलर येतो काश्मीरी मिरची पावडर घातल्यावर. छान दोन तीन मिनटं मस्त आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी घालणार आहोत आपण, मसाला आपला जळू नये त्यामुळे, आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर मसाल्याने छान तेल सोडलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे बटाटा आणि वांगं. तरी पहिलेच मी पाण्यामध्ये ठेवलेलं होतं, वांगे काळे पडू नये त्यामुळे पाण्यात ठेवायचे असतात. वालाच्या शेंगा घालूया आपण. त्यानंतर मटार घालायचे आहेत, गाजर, हरभरे, शेंगदाणे घालायचे आहेत. त्यानंतर पेरू आणि एक बोर आहे कट करून घेतलेला आहे. पेरू आपल्या घरच्या झाडाचाच आहे, पिंक कलरचा पेरू आहे तो. आणि हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया.
तीळ घालायची आहे थोडीशी आणि गरम मसाला घालायचा आहे चम्मचभर. तर गरम मसाला घालून आता आपल्याला छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान आपले मिक्स करून झालेले आहेत. आपल्याला दोन ते तीन मिनटं असंच ठेवायचं आहे. छान मसाला लागेल मग सर्व भाज्यांना. तर दोन ते तीन मिनिट झालेली आहेत. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम पाणी. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही गरम पाणी कमी जास्त घालू शकता, म्हणजे जेवढं पातळ किंवा घट पाहिजे त्याप्रमाणे. तर ते एक ग्लासभर पाणी घेतलेलं आहे मी. गरम करून पाणी गरम करूनच टाकायचं, त्यामुळे भाजीला छान चव येते आणि कलरही खूप छान येतो, भाजीला तरी छान येते गरम पाण्यामुळे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान एक उकळी द्यायची उकळी द्यायची आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला कमी गॅसवर दहा ते बारा मिनटं छान भाजी शिजून घ्यायची आहे. तर छान मस्त अशी उकळी येत आहे. यावर ठेवायचं आता आपल्याला झाकण आणि गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला भाजी शिजून घ्यायची आहे. मध्ये मध्ये चेक करायची आहे. तर इथे छान आपली भोगीची भाजी रेडी झालेली आहे. मध्ये मध्ये चेक केलेलं होतं मी. छान वांगे बटाटे सर्व शिजलेले आहे मस्त. तर तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा आणि कशी झाली ती मला कमेंट करून सांगा. तर मी बाजरीची भाकरी बनवलेली आहे. ह्यासोबत बाजरीची भाकरीचाच मान असतो त्या दिवशी. तर चला आता आपण प्लेट करायला सुरुवात करूया. तर ते छान आपलं ताट रेडी झालेलं आहे. छान अशी तीळ लावून बाजरीची भाकरी बनवलेली आहे मी. तर तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा आणि कशी झाली ती नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.